नमस्कार मंडळी, Tejas Voiceमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एक अत्यंत हृदयद्रावक घटना pimpri chinchwadमध्ये घडली आहे आणि ती देखील दसऱ्याला. pimpri chinchwadमधील एका सोसायटीमध्ये राहणारा एक चिमुकला लिफ्टच्या कुतूहलामुळे वर खाली करत होता त्या बिल्डिंगमध्ये आणि या खेळाने, या एका कुतूहलाने अमेय फडतरे या जवळपास 12 वर्षाच्या मुलाचा शेवटी अंत झाला. वर खाली करण्याच्या नादात हा मुलगा लिफ्टमध्ये अडकला, त्यामुळे तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. यावेळी अग्निशमन दलाला बोलवण्यात आलं. अग्निशमन दलाने मोठ्या प्रयत्नाने या मुलाला लिफ्टमधनं बाहेर काढलं, मात्र तोपर्यंत तो प्रचंड रक्तबंबाळ झाला होता. त्याच अवस्थेत त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान या मुलाचा दुर्दैवी अंत झाला आहे. आता या प्रकरणावरनं Tejas Voiceच्या माध्यमातून आम्ही तमाम pimpri chinchwadसह महाराष्ट्रातील जनतेला विनंती करतो की तुम्ही तुमच्या मुलांवर, म्हणजे लहान मुलांवर खास करून लक्ष ठेवा. लिफ्टशी खेळताना किंवा लिफ्टचं कुतूहल असतं लहान मुलांना, त्याकडे खूप बारकाईने लक्ष द्या, नाहीतर तुमच्या घरी किंवा तुमच्या सोसायटीमध्ये कदाचित जी दुर्घटना pimpri chinchwadमध्ये घडली आणि अमेय फडतरे या 12 वर्षाच्या मुलाचा जीव गेला, तशी दुर्दैवी घटना कदाचित तुमच्यासोबत व तुमच्या इमारतीमध्ये घडू शकते. आम्हाला आशा आहे Tejas Voiceच्या माध्यमातून आम्ही दिलेली ही माहिती आपण नक्कीच या सगळ्या घटनेचा गांभीर्याने विचार कराल. जय हिंद मित्र.